आज सानवीनी खूप दोन छान कामं केलेली आहे. मॅडम काय खातायत बघायचा मेनू, क्रीम रोल आणि भेळ. वा काय मेनू आहे. <laughs> हे बघ, दिसलं? पुरतोय का हात? <laughs> टाक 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 टाक, अरे टाक की, थांब बस का. हॅलो, नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचं जे ग्रामदैवत आहे ना, म्हणजे माझ्या माहेरचं जे ग्रामदैवत आहे श्रीनाथम्हस्कोबा महाराज आणि जोगेश्वरी देवी यांचं आहे ना देऊळ दाखवणार आहे. देवळाचे मी तुम्हाला आतापर्यंत दोन तीन शॉर्ट्स दाखवले आहेत आणि गेले दोन वर्ष आहे ना मी आमच्या यात्रा उत्सव कसा असतो तो घोरपडीचा ते देखील मी तुम्हाला व्हिडिओ त व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे की घोरपडी गावची यात्रा कशी असते. तर त्या यात्रेला ना ती ह्या वर्षी मला जायला जमणार नाही आहे, कारण त्या दिवशी माझं ऑफिस असणार आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आता बाळाला आणि सानवीला ना आपण अगोदरच घेऊन जाऊया. तर शनिवार रविवार मला सुट्टी होती, त्यावेळेला ना आम्ही श्रीनाथम्हस्कोबा महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना त्या घोरपडी गाव गाव या देवस्थ इथल्या देवस्थान जे आहे ना याचं आज आपल्याला व्हिडिओमध्ये दर्शन घडणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आम्ही काय करत आहोत, सानवीला ना शाळेमध्ये लेटरचे प्रकार कसे असतात असा एक लेसन होता. तर आपण आपल्या लहानपणी तुम्हाला सगळ्यांनाच आठवत असेल की आपण एकमेकांना पत्राद्वारेच कॉन्टॅक्ट करायचो. कुठलाही निरोप पाठवायचा आहे, मेसेज पाठवायचा आहे किंवा काही खुशाली कळवायची आहे तर आपण एकमेकांना पत्र लिहायचो. मी देखील असे पत्र वगैरे लिहिलेली आहेत आणि त्या ज्या आठवणी आहेत ना आपल्या, त्या खूप आपल्या अशा म्हणजे गोड आठवणी आहेत आपल्या लहानपणीच्या आणि त्या पूर्वीच्या, ज्या जेव्हा फोन अवेलेबल नव्हते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना कुठेतरी आपली मुलं मिस करतात. आपल्या मुलांना हे सगळं माहितीच नाही आहे की पत्र कसं लिहायचं असतं, पत्र कशी प पाठवले जातात आणि एकमेकांना पत्रामध्ये नक्की काय लिहायचं हे त्यांना माहितीच नाही आहे. कारण आपण रोज आजकाल आपल्या जे कोणी नातेवाईक आहे, मित्रमंडळी आहे त्यांच्याबरोबर फोनवर इतकं बोलत असतो, व्हिडिओ कॉल चालू असतात, त्याच्यामुळे पत्रात वेगळं असं काय लिहायचं.
तर सानवीला अनेशा तसा तो एक लेसन होता, तेव्हाच मी तिला म्हटलं की सानवी, मी तुला आहे ना लेटर कसं लिहायचं ना मी हे, हे तुला दाखवेल एकदा, आणि पोस्टकार्ड कसं असतं काय असतं ते मी गुगलवर त्यावेळेला तिला दाखवले होते पोस्टकार्डचे वेगवेगळे प्रकार. तर तिला ना मी प्रत्यक्षात पोस्ट ऑफिसमध्ये घेऊन गेले आणि तिथून मी ते पत्र पोस्टकार्ड विकत घेतलं. तिला मी दाखवलं की पोस्ट ऑफिस नक्की कसं असतं आतमधनं, आणि तो जो लाल डब्बा आहे तो, तो देखील मी तिला दाखवला ज्याच्यामध्ये आपण पोस्टकार्ड टाकत असतो. तर हे सगळं दाखवल्यानंतर मग आम्ही तिथून घरी आलो आणि त्याच्यानंतर मग तिने आहे ना लेटर लिहायला घेतलं. तर मायना आहे ना जो मी लिहून दिला होता तिला की सन we we जे आपण लिहितो मग त्याचा अर्थ काय आहे आणि सुरुवात कशी करायची, शेवट कसा करायचा, हे सगळं मी तिला ना असं एका पेपरवर लिहून दिलं होतं. आणि तिने ना आद्विकाला छानसं असं पत्र लिहिलं आणि मी तिला देखील विचारलं की बाळा तुला काय लिहायचं आहे म्हणजे नक्की, तर तिच्या मी भावना समजून घेतल्या की तिला पण नक्की काय लिहायचं आहे आणि त्याच्यात मी माझं थोडंसं ॲडिशन करून आहे ना मग तिला मी ते पत्र असं लिहायला लावलं आणि तिने बघून बघून का होईना पण छान असं लेटर लिहिलं. मराठी ऑलरेडी तिला येतं, छान वाचते ती मराठी, लिहिते देखील छान असं मराठी तिला येतं छान. आणि मराठी भाषा दिन होता नुकताच आणि त्याच्यामुळे म्हटलं की लेटर लिहायचं ना, तर तिला असं वाटत होतं की इंग्लिशमध्ये लिहावं. तर मी म्हटलं नाही, मराठीत लिही, मराठीत लिहिण्यात जी मजा आहे ना म्हटलं सानवी, ती इंग्लिशमध्ये लिहिण्यामध्ये नाही आहे. आणि तुला फक्त आद्विकालाच नाही लिहायचं आहे, तर तुला आजी आजोबांसाठी सुद्धा त्याच्यात निरोप द्यायचा आहे, मामा मामींसाठी सुद्धा निरोप द्यायचा आहे. त्याच्यामुळे ना तू मराठीत लिही म्हटलं, मराठीची मजाच वेगळी आहे, आपल्याला सगळ्यांना मराठी समजते. तर मग तिने त्याच्यासाठी तिने मराठीत लिहिलं. तर असं आहे ना, मला असं वाटतं की आपण आपल्या मुलांना आहे ना, आपण लहानपणी ज्या काही गोष्टी अनुभवलेल्या आहेत, चांगल्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत ना, त्या आपल्याला आजकाल मुलांना मिळत नाही. तर कुठेतरी कधीतरी क्वचित आहे ना असा प्रयत्न थोडाफार करायला हवा असं मला वाटतं, की जेणेकरून ते गोष्टी त्यांना पण अनुभव मिळतील. कारण आता त्या गोष्टी भले काय कालबाह्य झालेल्या आहेत, परंतु त्या त्याचा जो आनंद होता ना तो त्यांना पण कळू दे ना. नुसता आपण सांगून आठवणी त्या फायदा नाही आहे, त्या आठवणींचा त्यांना पण जरा थोडासा म्हणजे स्वतःला अनुभव आला पाहिजे. तर असो असं सगळं छान लेटर वगैरे मग आम्ही लिहिलं आणि तिला छान मग पोस्टात वगैरे टाकायला लावलं मी.
आज सानवीनी खूप दोन छान कामं केलेली आहे. मॅडम काय खातायत बघायचा मेनू, क्रीम रोल आणि भेळ. वा काय मेनू आहे. <laughs> एक आहे thank you giving letter लिहि बनवलेलं आहे. हे कोणासाठी बनवले मॅम?
मी टीचरसाठी.
टीचरसाठी असं छान हिने thank you letter लिहिलेलं आहे. उद्या तिच्या शाळेचा लास्ट दिवस आहे, त्यामुळे तिने मस्त असे ग्रीटिंग कार्ड टीचरसाठी बनवलेलं आहे, thank you letter. आणि दुसरं एक छान काम केलंय तिने म्हणजे हे पत्र लिहिलेलं आहे पोस्ट कार्डवर. कोणासाठी लिहिले बाळा हे?
आद्विकासाठी.
हम्म, तुम्ही बघू शकता, ते पण मराठीत लिहिलेलं आहे तिने, मराठीमध्ये.
स्वतःहून.
आता काय लिहिले ते मी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण ते तिने मराठीत लिहिलेलं आहे पोस्टकार्डवर. आणि आता उद्या आपण हे पोस्टात टाकायचं आहे. ओके बाळा, तर मी हे कसं टाकायचं काय तिची सगळी प्रोसेस मी तुला दाखवते उद्या.
हम्म.
<clears throat> ठीक आहे.
हम्म.
तर अशी छान दोन कामं केलेली आहेत आज माझ्या बाळांनी. Good girl, say thank you.
Thank you.
खुश का?
हम्म.
आता त्याचं मी तुला कसं जाताना प्रोसेस ते सांगेल का?
नको. कळालं मला.
<laughs> कळालं. तर मस्त देवाला पेढे आणि स्वीट घेतलेलं आहे. सानवी, पिशव्या ठेव का गाडीत? दर
काय?
पिशव्या ठेव गाडीत.
अगस्त्य, अगस्त्य.
हाय कर अगस्त्य बाला, चला आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण? कुठे चाललो? आ भूर चाललो, भूर चाललो आम्ही, भूर चाललो, भूर चाललो, भूर.
अगस्त्य,
अगस्त्य, आशू दादा, आशू दादा
अगस्त्य, अगस्त्य, अगस्त्य.
चल येतो का आमच्या बरोबर फिरायला? चल की, का रे
नाही, मम्मीने पाठवलं.
लगेच यायचं असतं तर नेलं असतं तुला. आम्ही चाललो आजीकडे आता, आम्ही तिथं थांबणार आहे, राहणार आहे.
अगस्त्य, अगस्त्य.
आता कुठे चाललं? खाली खाली जायचं तुला, उतरायचं खाली, खाली उतरायचे तर कसं खाली जायचं त्याला? खाली जायचं, कुठे जायचंय खाली? खाली खाली बसायचं.
इथं खाली माती.
तर असो, चला आता मी निघालेली आहे देवदर्शनाला आणि आता आपल्याला देवदर्शन घ्यायचं आहे, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुम्ही सगळ्यांनी श्रीनाथम्हस्कोबा महाराजांचं मनापासून दर्शन घ्या. तुमच्या काय असतील इच्छा बोलून घ्या. भले तुम्हाला स्वतः तिथे प्रत्यक्षात येता जरी नाही आलं तरी व्हिडिओमार्फत त्यांचं दर्शन घ्या, त्यांचे आशीर्वाद नक्की तुम्हाला मिळतील. आणि माझी पण इच्छा आहे की तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा म्हस्कोबा महाराजांनी पूर्ण कराव्यात.
नको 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 रुकलू, चल येतोय जरा जरा. जय राम जय जय राम. पाय पड. हम्म हम्म बघ ना राशी आहेत सगळ्या.
गावामध्ये ना असा एक चौक आहे जिथे लाईनीने सगळ्या देवळांची देवळं आहेत. पहिलं तर शनिवार असल्यामुळे आम्ही मारुतीच्या देवळात गेलो. हे मारुती मंदिर देखील अतिशय पुरातन मंदिर होतं, तिथे आत्ता जीर्णोद्धार झालेला आहे नुकताच. आणि हे जे बघितलं तुम्ही ते नवीन मंदिर आहे. तर गाव म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की देवळं ही पुरातन म्हणजे शैलीत बांधलेली असतात. तर ही जी काही देवळं होती ना पहिली, म्हणजे मला लहानपणी आठवतात की लहान आमच्या लहानपणी अशी जी आपले जुन्या मंदिरांची स्टाईल आहे ना त्या टाईपमध्ये ही मंदिरं होती. आणि हे आता लोकांनी जीर्णोद्धार करून अशी नवीन पद्धतीची बांधलेली आहेत. तर हे आता जे बघताय तुम्ही हे आहे म्हस्कोबानाथांचं मंदिर. म्हस्कोबानाथांची काय पूर्ण स्टोरी आहे ती मी आपला जो मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे ना तो त्याच्यामध्ये मी सांगितलेला आहे की वीर हे जे देवस्थान आहे तिथे ह्याचं मुख्य ठाणं आहे वीरला म्हस्कोबानाथांचं. आणि त्यांची जी पूर्ण जी कथा आहे ना ती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांना कोणाला म्हस्कोबानाथ महाराज कोण होते, त्यांच्या काय लीला आहेत, त्यांची काय कथा आहे ही जर जाणून घ्यायची असेल ना तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि घोरपडी गावचा उरूस कशा पद्धतीचा असतो याचे देखील जे काही दोन व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर त्याचे देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तेव्हा उरसाचे देखील म्हणजे जत्रेचे देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप छान आणि खूप मोठा उरूस असतो घोरपडीचा. जे जे लोक घोरपडीत राहून गेलेले आहेत किंवा आता राहतात त्यांना माहिती आहे की घोरपडीचा उरूस म्हणजे खूप खूप छान असतो आणि त्या आठवणीच वेगळ्या आहेत. आणि हे जे मंदिर आहे आता भव्य मंदिर आहे, खूप छान असे उत्सव होतात. दहा दिवस खूप मोठा उत्सव चालतो देवाचा. आणि दहाव्या दिवशी म्हणजे पहिलं लग्न असतं देवाचं आणि त्याच्यानंतर दहा दिवस देवाची विविध रूपातली पूजा असते. आणि ह्या यात्रेच्या काळामध्ये विविध विविध कार्यक्रम असतात. जत्रेबद्दल तर लहानपणीच्या आठवणी तुम्हाला काय सांगू, म्हणजे मामाकडे आम्ही राहायला जायचो, दोन दोन तीन तीन दिवस मस्त राहायचो. आणि मामाचं घर जवळच असायचं जिथं जत्रा भरते तिथून आम्ही कुणीही काही पैसे जरी थोडे दिले उरसात तर पटकन पळत पळत जायचो, छान काही ना काहीतरी खायला प्यायला घेऊन यायचो. आम्ही आमचे बहिणी भावंड खूप मजा करायचो जत्रेच्या. तर अशा प्रत्येकाच्याच गावच्या स्वतःच्या जत्रेच्या काहीतरी आठवणी असतील तर तुमच्या देखील काही अशा आठवणी असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. तर आता जत्रा म्हणजे उरूस तोंडावर आलेला आहे, त्याच्यामुळे ना छान अशी तिथं तयारी चालू होती, लाईटच्या माळा वगैरे डेकोरेशन सगळी भव्य तयारी चालू होती. आणि अशा प्रकारे ना छान असं सगळ्या मंदिरांमध्ये पू पाय वगैरे पडलो आम्ही. आणि येता येता म्हटलं की आईवडिलांना भेटून यावं, बरेच म्हणजे बरेच दिवस झाले मम्मीकडे मी गेलेच नव्हते. आणि विशेष करून आहे ना मी बाळासाठीच जात नाही, कारण माहिती नाही का अगस्त्य तिथे राहतच नाही अजिबात. कारण त्याला लहानपणापासून जसं झालं तसं मी शक्यतो नेलेलं नाही आहे तिकडे, त्याच्यामुळे त्याला सवय नाही आहे त्या माणसांची, त्याच्यामुळे ना खूप रडतो तो. आणि खरं तसंच झालं, म्हणजे माझा प्लॅन होता की संध्याकाळपर्यंत मम्मीकडे थांबायचा, जरा व्यवस्थित निवांत बसायचं, गप्पा बिप्पा मारायच्या, परंतु अगस्त्याने काही म्हणजे मला तिथं थांबूनच दिलं नाही. दारात पाय टाकल्या टाकल्या जे अगस्त्य रडायला लागला, त्याच्यामुळे मग मला लवकर निघून यावं लागलं.
अगस्त्या,
अगस्त्य,
ऐ
बाय बाय.
बाय.
आ. आ. आ.
आता वरच्या वेळी आलं पाहिजे तिने, तरच सवय होणार त्याला. नाही आलं तर सवय होणार.
आ, ये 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 ये.
अहो, सरक ना, ही माझी ऑफिस आहे.
किती सुंदर दिसतेस ग तू. असे केस बांधले तर बघ इकडे बघ. ओह ओह ओह, कसली सुंदर दिसते चबी चबी.
काय करतेय?
शूटिंग करते तुझं. काय काय करते आजीच्या घरी?
खूप दिवसातनं मम्मीच्या हातचं जेवण जेवले. मस्त मम्मीने पुरी वगैरे केली होती, पुरी भाजी आम्रखंड वगैरे छान असं मनसोक्त जेवलो, जरा गप्पा बिप्पा मारल्या. आणि अगस्त्यमुळे जसं तुम्हाला सांगितलं जास्त वेळ थांबता नाही आलं मी मला, परंतु ठीक आहे, आईवडिलांची भेट घडली तर खूप छान वाटलं. आणि बऱ्याच दिवसापासून मम्मीच्या घरी जाऊन जायचं होतं, जाऊन आल्यावर जरा थोडंसं बरं वाटलं. तर असं बघूयात आता अगस्त्यला कधी हळूहळू थोडीशी सवय होईल त्याच्यावर आहे. येणं जाणं तर थोडंसं वाढवावं लागेल, परंतु आता पुन्हा ऑफिसचं काम आल्यामुळे पुन्हा एकदा थोडीशी मी बिझी राहणार आहे. तर असं चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आमचं देवस्थान कसं वाटलं श्रीनाथम्हस्कोबा महाराजांचं ते देखील मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.